हे बघा, हे बघा आमचं सुरेश भाऊ आहे ते का?
तू तिकडे शांत बस.
आहे का, आहे का? कसं करतंय, कसं करतंय, कसं करतंय, कसं करतंय? पिशवीच्या आडोशाला जाते आहे का? बघा, असं पिशवीच्या आडोशाला जाऊन तोंड दडी होते. वरनं म्हणते मला व्हिडिओ मध्ये घेऊ नका.
रडत पुढे जा.
आईच्या किड्यात पडला, त्याच्या आईच्या गावात पडला.
का पडशील मोबाईल सांगे.
रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आज आम्ही आलो आहे गुंजाळ्याच्या झऱ्याकडं. गुंजाळा झरा असा रहस्यमय आहे बरं का इकडं. रहस्यमय म्हणजे ते एकोणीसशे अडुसष्ट साली उगम पावला. वांग नदी म्हणून आहे आपल्या देववाडीच्या भागाच्या पलीकडं, म्हणजे या डोंगराच्या पलीकडच्या साईडला दोन ते तीन डोंगर असतील. दोन डोंगर नाही, दोनच डोंगर, दोन डोंगर आणि त्या प दोन डोंगराच्या पलीकडच्या साईडला एक वांग नदी म्हणून आहे, वांग नदी म्हणून आहे. आणि त्या ठिकाणचं पाणी या इथं तुम्हाला मी झरा दाखवणार आहे, त्या झराला येतं तुम्हाला मी झरा दाखवणार आहे. त्या झऱ्याला त्या वांग ठिका वांग नदीच्या पाणी या ठिकाणी या झऱ्याला उगम पावला इथं झरा. त्या झऱ्याला वांग नदीचं पाणी येतं, म्हणजे दोन डोंगराच्या पलीकडून पाणी या झऱ्याला इथं उगम पावलं. जर समजा उन्हाळ्यात जर तिकडे पावसाळ्यात जर मोठा पाऊस झाला आणि समजा तिकडे जर पूर आला तर या झऱ्यातनं हाय अशा काटक्या बाहेर येतात. आता काटक्या ज्या पुरात येते ना वाहून सगळं वाड्याकडचं, तसल्या काटक्या, परत बाटल्या प्लॅस्टिकच्या, प्लॅस्टिकचं कागद, असं बरंच काय येतं त्या झऱ्याच्या पाण्यातनं वाहून. आणि वाहून आल्यानंतर मग इथं थर लागतो या कडेला, जे आहे का नाही आम्ही खड्डा खांडलेला आहे त्या खड्ड्याच्या कडेला असा थर लागतो, त्या काटक्यांचा याचा थर लागतो मोठा असा. आणि मग आहे का नाही म्हणून ते वांग नदीचा झरा या गुंजाळ्याच्या क्षेत्रात आमच्या उगम पावला. इकडं वांग नदी दोन डोंगराच्या पलीकडे वांग नदी, अजून त्या साईडला खोल असा शिवार आहे, त्या शिवारात तिकडे वांग नदी आणि झरा लागला इथं थोड्याच अंतरावर डोंगर आहे आमचा. त्या गुंजाळ नावाचं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रात तिथं झरा लागलाय. त्या वांग नदीचं पाणी या ठिकाणी उगम पावले. आणि आमच्या कोयना नदीचा झरा गणवाडीच्या वर थप्प्यावर डोंगरात लागलाय. जर आपल्या कोयना नदीला पूर जर आला, आमच्या कोयना नदीला, तुम्हाला कधी कधी व्हिडिओमध्ये दाखवले असेल मी कोयना माय आमची, जर त्या कोयना मायला पूर आला तर कोयना मायच्या पुराचं पाणी गडूळ असलं तर त्या डोंगरावरच्या आडात पूर्ण पाणी पूर्णपणे पाणी गडूळ असतं. आणि जितका पूर मोठा येईल तितकं त्या आडाचं पाणी वर येतं. आणि असा फुल लेवल जर पूल झाला, हरिभावाच्या कट्ट्याला जर पाणी लागलं तर त्या त्या डोंगरावरच्या पलीकडच्या डोंगरावर गणेवाडी क्षेत्रात जो डोंगर आहे त्या डोंगरातल्या आडातनं पाणी बाहेर वाहतं. इतकं इतका इकडं पूर आला तर तेवढं वरती पाणी जातं त्या त्या डोंगराच्या वरती, त्या डोंगराच्या थप्प्यावरती तिथं पाणी जाऊन पाणी बाहेर पडतं, त्या आडातनं पाणी बाहेर पडतं. आड कमीत कमी नाही म्हटला तरी वीस ते बावीस फूट आड खोल आहे, त्या आडातनं पाणी बाहेर निघतं. असं महात्म्य आहे बरं का कोयना नदीचा गणवाडीच्या डोंगरावर उगम पावलेला झरा आणि ह्या वांग नदीचा इथं आमच्या इथं गुंजाळात पावलेला झरा, असं दोन झरा आहे ती, एवढं मोठं मोठं झरा आहे ती बरं का. आता आम्ही आपण तिकडेच नाही जाणार आहे त्या झराकडे. जरा आमच्या शेळ्या हाणायला चालत आहे, सुरेश भाऊ आमचं शेळ्या हाणती. आता काय तसं सुरेश भाऊ तुम्हाला सुरेश भाऊ काय दिसणार नाही, ते सारखं चिडत असते. तुम्ही आता व्हिडिओ बनवतो तर मला म्हणते माझा व्हिडिओ बनवत सोनं बिना लागले काय, मला काय कळत नाही बाबा या माणसाला. तरी आमच्या सुरज सरांनी सांगितले असा कोण जो नाही म्हणतं ना त्या माणसाला कावा व्हिडिओमध्ये घ्यायचा नाही, ती कोंगाडी माणसं असते ती, त्यासने आपल्याविषयी काय आपुलकी नसती काय नसती, म्हणून त्या माणसाला कधीच व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही. म्हणून त्या असल्या माणसाने घ्यायचं नसतं व्हिडिओमध्ये. आमचं चुलता आहे, चुलता आहे ते म्हणजे वडिलाप्रमाणे, पण तेव्हा गाव गाव का आता आहे का आहे का आणि बघ आणि वरनं कसं म्हणते तुम्हाला काय करायचं ते बघा, हे बघा हे बघा आमचं सुरेश भाऊ आहे ते का आहे का आहे का कसं करतंय कसं करतंय कसं करतंय कसं करतंय, पिशवीच्या आडोशाला जाते आहे का बघा, असं पिशवीच्या आडोशाला जाऊन तोंड दडी होते. वरनं म्हणते मला व्हिडिओ मध्ये घेऊ नका. पडला त्याच्या आईच्या गावात पडला. अरे देवा देवा तीर तीर मोराचा पग घेतलाय तो शिरडा. तीर तीर बघू शकता तीर हो आ घा घा गो धार धार हाड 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 आवा हाडा आवा हाडा आवा हाडा धर असा वाहणारा हा असा वाहणारा असं झरा आणि असं खूप छान असं पाणी इकडे निवाळ संग पाणी निघतं. आणि या पाण्यातच इकडं असा पुढं पाण्याचा असा डोरा साठलेला आहे, खूप असा अतंग डोरा साठलेला आहे या. आणि त्याच्यावर बसवलेला आहे बघा, या गुंजाळाच्या झऱ्यावर बसवलेलं इंजन इंजन बसवलं आहे असं खूप मोठा. आणि बघा बकरं चुकल्यामुळं मला पळायला लागतं ह्या बकऱ्याच्या पाटणं. आता येतोय बघा कसं आपल्या मनानं माझ्या मागणं मागणं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा इथं आमच्या संजय शेजवळ यांनी इंजन बसवलेलं आहे आणि इथंच वरती त्यांचा हत्ती घास आहे, त्या हत्ती घासासाठी इंजन बसवले वरती. असं तुम्हाला आता दाखवू शकत नाही मित्रांनो. तर चला आता बकरा आलंय, घेऊन जातो बकऱ्याला. ही झाऱ्यापासून पाईपलाईन आल्या संजूभाऊच्या वावराकडे बघा इथनं, बघा ह्यातनं आल्या इकडे वर, बघा ह्यातनं संजूभाऊच्या वावराकडे आल्या पाईपलाईन. आणि बघा हे दिसत्या का पाईपलाईन, हे पाईपलाईन. आणि बघा आमच्या संजूभाऊचा हत्ती घास, संजूभाऊन केलेला हत्ती घास. या हत्ती घासाला त्या वांग नदीच्या पाणी येते, हत्ती घासाला वांग नदीचं पाणी म्हणजे या डोंगर त्याच्या त्या दोन डोंगराच्या पलीकडनं इथं झरा उगम पावलाय, त्या झऱ्याचं पाणी या हत्ती घासाला मिळते मिळवलं मित्रांनो. या जर व्हिडिओमध्ये माझं जर काही चुकलं असलं तर मला क्षमा असू द्या मित्रांनो. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.